बार्शी तालुक्यातील पांगरी येथे ग्रामीण रुग्णालयाची बेड्सची क्षमता वाढवून 50 बेड्सची करण्यात यावी आणि तिथे एक ट्रॉमा केअर सेंटर व्हावं ही मागणी सातत्यानं होत होती. अखेर या मागणीला मान्यता देण्यात आली आहे आणि त्यासाठी 50 कोटी निधी हा मंजूर करण्यात आला आहे. आमदार राजेंद्र राऊत यांच्या सातत्यानं केलेल्या पाठपुराव्यामुळे हा निधी मंजूर झालाय. त्यानिमित्त पांगरी इथे सरपंचांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात पांगरी या ठिकाणी 30 बेड्सचं रुग्णालय होतं. 40 वर्षापूर्वी हे रुग्णालय सुरू झालेल्या इमारतीची दुरावस्था होऊन पडझड झाली होती. त्यामुळे सातत्यानं या इमारतीच्या दुरुस्तीची आणि इतरही मागण्या होत होत्या. या ग्रामीण रुग्णालयाचं उपजिल्हा रुग्णालय या श्रेणीत रूपांतर व्हावं आणि त्या ठिकाणी ट्रॉमा केअर सेंटर व्हावं याचीही मागणी बऱ्याच काळापासून प्रलंबित होती. याच दृष्टिकोनातून आमदार राजेंद्र राऊत यांनी सातत्यानं पाठपुरावा केला. हे रुग्णालय 100 कॉटचं करावं अशी मागण्यांचं निवेदन आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना देण्यातही आलं होतं. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आलं आणि ग्रामीण रुग्णालय पांगरी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे 30 कॉटच्या ग्रामीण रुग्णालयाचं 50 कॉटमध्ये रूपांतर, उपजिल्हा रुग्णालय श्रेणी वर्तन तसंच इमारतीच्या बांधकामासाठी 44 कोटी मंजूर करण्यात आलेत. त्याचबरोबर ग्रामीण रुग्णालय पांगरी इथे नवीन ट्रॉमा केअर सेंटर यासाठी 9 कोटी 48 लाख, वैद्यकीय अधीक्षक यांच्या शासकीय निवासस्थान बांधकामासाठी 11 कोटी 96 लाख असे जवळपास 65 कोटी 48 लाख रुपये मंजूर करण्यात आलेत. त्यामुळे पांगरीचे सरपंच आणि गावकरी यांच्या वतीनं आमदार राजेंद्र राऊत यांचा सत्कार करण्यात आलाय. आता निवडणुकीनंतर या कामाला सुरुवात होणार आहे अशी माहिती आमदार राजेंद्र राऊत यांनी दिली आहे. Bureau report, Star Maharashtra news, Barshi.